लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील शेतकरी अंबादास पवार हे अचानक चर्चेत आले, कारण एक व्हायरल व्हिडिओमध्ये ते स्वतःलाच अवताला झुपून शेत नांगरताना दिसले. कर्जबाजारीपणा, बैल नसल्यामुळे आलेली मजुरीची अडचण आणि शेतीची उपेक्षा या सगळ्यांचा परिणाम म्हणजेच हा हृदयद्रावक प्रसंग. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पसरला. शेतकऱ्याची व्यथा अनेकांच्या काळजाला भिडली. दोन जुलै रोजी आमदार भास्कर जाधव यांनी हे प्रकरण विधानसभेत उपस्थित करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याची मागणी केली होती. आता या घटनेची दखल घेत प्रसिद्ध अभिनेता सोनू सूद यांनी या कुटुंबाच्या मदतीसाठी पुढाकार घेतल्याची माहिती समोर आली आहे. सोनू सूद यांनी आपलं वचन पाळत अंबादास पवार यांच्याशी थेट संपर्क साधत आर्थिक मदतीसह आवश्यक साधन सामग्री देण्याचं आश्वासन दिलं आहे. जागृत महाराष्ट्राचे प्रतिनिधी नागनाथ ससाने यांनी अंबादास पवार आणि त्याच्या पत्नीशी संवाद साधला. त्यांनी त्यांच्या परिस्थितीबाबत काय सांगितलं, चला पाहूया.
लई लागू लागायला मांजळ, रोजगार वाढला आहे सगळा, आम्हाला परवडना झालं आहे. म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत मेहनत करतो आणि आमचा संसार भागितो.
मुक्ताबाई अंबादास पवार. शेत दोघाचं साडेचार एकर आणि आम्ही असंच कोळपे हाणताव, असंच करताव, ते बैल आम्हाला परवडणार, आमचा संसार असंच भागितो आम्ही.
अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत राहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.